हर्षलचा आखाच भरलाय रे. मस्त झालेले आहे.
सरळ आहे डोल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळचं वातावरण खूप छान आहे आणि रविवार पण आहे, त्यामुळे आज पोरांना सुट्टी असल्यामुळे आम्ही जाणार आहोत चिंबोऱ्यांना. कुठल्या चिंबोऱ्यांना तर खंडणीच्या चिंबोऱ्यांना. तर सोबत असणार आहेत, दाखवतो कोण कोण सोबत. आणि साहित्य घेतलंय, आक्षी घेतली, फडका घेतलाय. आकडा दाखव रे. हे आकडा आकडा आहे. सोबत हर्षल आलाय. अजून येतात पोरं, दाखवतो. हो. टडंग, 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 टडंग. चिंबोऱ्यांना. शेता कापली सोय द्या अशी. आणि हा ब्लॉग बघत राहा. आम्ही कशी चिंबोरी पकडतो ते. निघालोय आमच्या डोंगरीतून चिंबोऱ्यांना. एक आकडे दिसत नाही हातान. सोबत कोण कोण आहे दाखवतो. पुढं कृपेश हातकर, कृपेश हातकर, मिहीर, ऋषी, हर्षल. अजून कोण आपला बाकी आहे होता?
दीपक दीपक गंडा.
दीपकने दिली
दीपक गंडा.
दीपकला फक्त चार चार चिंबोरी देसा सगळ्याही.
दीपकने पाच माणसा को गंडा.
हा? आमची इथं डोंगरी बघा, डोंगरी कशी. जवळ आम्ही खाडीच्या किनारी आलोय. आता खाडीमध्ये उतरतो. हा? यार, पाहू शकता इंग्रजांच्या काळातला कोबा. बरीच वर्ष झाली तरी तसं तसं आहे. आणि हा झोपडा. इथं काय करता बरं? चला, जय श्रीराम. इथं बगला मांडलाय, काय नाही त्यान.
खन्नीच्या चिंबोऱ्यांना जाणं म्हणजे बरीच मेहनत करावी लागते. आणि ऋषीला इथं पहिलाच खणलेले आहे काय?
नाही, खणलेलं आहे.
मग खणलेले सगळ्यांचा प्रयत्न चालू आहे ढोली बघायचा. ढोली म्हणजेच चिंबोऱ्याचा बिल.
इबा डोबय का इबा डोबय किती?
धोबायची काय करायची, आपण धोब्यानं आलोय. बोनी होणार आहे आज. पहिलीच ढोल भेटलेली आहे. आवाज तर येतो, आकड्याला लागलाय. आकड्याशी येते का? आला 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 आला. पहिलाच ढांग्या तर पहिलाच भेटलाय. बघू शकता कसा. तर आपली बोनी मस्त झालेली आहे एका मोठ्या चिंबोऱ्याची. चला बघूया काय भेटलंय. जाऊ इथं आपल्याला अजून एक भेटला, पाहू शकता. इथून काढला. इथं मात्र हर्षलला मोठीची मोठी ढोल भेटलेली आहे. मला वाटतं याच्यात जोडपं असेल, ढांग्या आणि कुर्ली.
अरे
तर इथं मस्त. आणि इथं पाहू शकता गेला.
हाताची धरायला भीती वाटते रे चिंबोरा. बघूया कसा हात घालून काढताय तो. सरळ आहे डोल. हात तर काढलाय, बघूया आलाय की नाही. चिंबोरा तर आलाय. हात घालून काढला चिंबोरा. किती मोठा आहे बघू दे चिंबोरा.
हा मीडियम आहे साईजचा. टाकू आखीन. भरपूर आम्ही खाली आलोय, पाहू शकता कचरा. तर हर्षलनी भरपूर चिंबोरी काढली म्हणून त्याला तहान लागली. त्याची चिंबोरी पाहू शकता. बाबा बाबा, याला बोलतात खजन. इथं मात्र हर्षलला पुन्हा एकदा, हर्षलचा आखाच भागला ग. त्या साईडला आपल्याला सुद्धा एक बिल दिसलंय, बघूया इथं बघा.
हात का कमाल, हात का कमाल. आहे काय? आकडा टाकून बघ पहिला. हर्षल मास्टर इथे.
आणि ऋषीला बघा.
एक नंबर काम. 25.
कुर्ली भेटली, कुर्ली. कामच झाला.
तीन कुर्ले आहेत म्हणा.
कसली आहे बघ.
डोंगरात.
आलोय तर आम्हाला दिशा नाही भेटत घरी जायची. ऋषी चढलेला झाडावर. <laughs> वर्षी आपल्या गावचा डोंगर बघायला. करंजाचा डोंगर इकडं आहे, आपल्या गावचा तिकडं आहे. सगळ्यांचा अवतार बघितला तर एकदम डेंजर झालाय.
मस्तपैकी आज पिशवी भरून चिंबोरी भेटली.
आज काम तमाम.
काम तमाम.
चला या रे. चला, आता आम्ही घरी चाललो. चिंबोरी बिंबोरी मस्त भेटली ना मला. रातचा ब्लॉग कसा वाटला तो तुम्ही कमेंट करून सांगा. एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि घरी गेल्यावर चिंबोरी दाखवतोच. चला, आलो आता आपण आपल्या घरी. घरी सोड म्हणा.
शैतान गेलो असतो माझा.
ही आपली आजची चिंबोरी. बघा, बरी आहेत ना? पाहू शकता, आता आम्ही जेवायला बसलो त्याच चिंबोऱ्यानिशी. कसला मोठा आहे बघा. पिंकीने तर भरलेले घेतले ना लाल करायचं.